आज आपण अशी एक डिश बनवणार आहोत जी नाव ऐकताच बऱ्याच जणांना फारशी आवडत नाही, ती म्हणजे कारली. कारली म्हटलं की मनात येतं किती तो कडूपणा, पण खरी गोष्ट अशी आहे की कारली जितकी कडू आहे तितकीच आपल्यासाठी गुणकारी असतात. बरीच जण कारली म्हटलं की नाक मुरडतात, पण जर योग्य मसाल्याबरोबर शिजवण्याची पद्धत वापरली तर कारली इतकी चविष्ट लागते की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत एक झटपट मसालेदार आणि खमंग रेसिपी karli fry. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. कुरकुरीत karli fry बनवण्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराची कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर त्याची देठ वगैरे आहे ती काढून घ्यायची. त्यानंतर तुम्ही आता याच्या चकत्या करू शकता, तर बिया ठेवून करा किंवा बिया काढून देखील करू शकता. तर मी इथे बिया सगळ्या काढून घेते. एका कारलीची 2 भाग करायचे. आतल्या बिया तुम्ही सुरीच्या साहाय्याने किंवा बोटाच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने सुद्धा अगदी आरामात निघतात, तर त्या काढून घ्यायच्या. आणि त्यानंतर कारली अशी कापून घ्यायची की आपल्याला याचे लांब लांब असे काप करता आले पाहिजे. तुम्ही काचऱ्या चकत्या करू शकता. मध्यम किंवा त्यापेक्षा थोडेसे कमी आकाराचे काप करायचे, जास्त जाड ठेवायचे नाहीयेत. कारली जर मोठी असतील तर याच्या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या पण मोठ्या बनतील. आता आपल्याला कारली ही धुवायची नाहीयेत, पण याला मीठ लावून ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये जो थोडासा कडवटपणा असेल ना तो निघून जाईल. मीठ चांगलं चोळून 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवलं की आपण यामधून हलकंसं असं पाणी निथळून घेणार आहोत. म्हणजे कारली अशी घ्यायची, हाताने दाबून बघायची, थोडंसं पाणी काढायचं आणि चाळणीत घ्यायची, कारण यामध्ये जो स्ट्रॉंग कडवटपणा असतो ना तो थोडासा कमी होण्यास मदत होतो. त्यामुळे आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. मिठामुळे कारल्यांना चांगलं पाणी सुटतं, त्यामुळे आपण ही पिळून घेऊ शकतो. चाळणीवर काढून घेतले, जेणेकरून यामध्ये जर एक्स्ट्रा पाणी असेल तर निथळून जाईल. तर तुम्ही डायरेक्ट बोलमध्ये घेऊ शकता. आता बोलमध्ये घेऊन त्याला आपण काही कोरडे मसाले लावूयात. तर त्यासाठी आता आवडीप्रमाणे या मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. अर्धा चमचा हळद घेतली आहे, तसेच 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणा पावडर, मीठ घालूयात चवीनुसार, कारण आधी जे आपण मीठ घातलेलं होतं ते पाण्याबरोबर गेलेलं आहे, त्यामुळे इथे चवीप्रमाणे मीठ घाला. आणि मग यामध्ये कोटिंगसाठी ना आपण 1 चमचा बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. बेसन असल्यामुळे कारलीला एक खमंगपणा येईल आणि तांदळाच्या पिठामुळे या ज्या स्ट्रिप्स आहेत त्या एकदम कुरकुरीत होतील. आता हा सगळा कोरडा मसाला मी इथे कारल्यांना लावून घेतलेला आहे. तुम्हाला जर हे जास्त ड्राय वाटत असेल तर यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्या. कारल्यांना पाणी सुटून ते ओले होते, त्यामुळे मसाला चांगला चिकटला जातो. आता इथे मी डीप फ्राय करून घेतली. तुम्ही हे शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. अगदी पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यावरती शॅलो फ्राय करा.
डीप फ्राय करताना देखील मी इथे छोटी कढई वापरलेली आहे. त्यामध्ये तेल हाय फ्लेमवरती गरम करून घेतलं की यामध्ये आपल्याला बॅचेसमध्ये ही कारली तेलामध्ये सोडायची आहे. मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. कारली तेलामध्ये सोडल्या सोडल्या सेट होऊ द्या आणि मग झाऱ्याने सारखी हलवत राहावा, म्हणजे कारली एकसारखी फ्राय होतील. आणि मग जास्तीचं तेल काढण्यासाठी टिश्यू पेपरवरती काढून घ्या. मसाले आणि बेसन बघा कसं कोट झालेलं आहे व्यवस्थित आणि खूप वेळ कुरकुरीत राहतात, कारण आपण यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर केलेला होता. ही रेसिपी अगदी झटपट आहे. काहीतरी कुरकुरीत जर तुम्हाला जेवणाबरोबर हवं असेल तर तुम्ही हे बनवून खाऊ शकता. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. डाळ भात असू दे किंवा वरण भात, खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे नक्की नक्की करून बघा ही रेसिपी. आणि आजची ही रेसिपी जरा सुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि झटपट रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.